रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणाला पुढीलिया सुखे निंब देता भले या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. तुकाराम महाराज आपल्या पाल्याची वर्तणूक पाल्याने ओळखून पाल्याने पाल्याबरोबर कसे वागावे हे या अभंगामध्ये सांगतात. प्रत्येक पाल्याला या मुद्द्याची, या विषयाची गरज आहे आणि आपला जो पाल्य आहे म्हणजे मुलं आपले आहेत ते कसे वाढवायचे, त्यांच्याबरोबर कसं वागायचं अशी संतांनी दिलेली ही शिकवण आहे, फार महत्त्वाची आहे. पुढीलिया सुखे निंब देता भले, बहुत वारले होय दुःख, हे तो वर्म असे माऊलीचे हाती, हानी मारी प्रीती हितासाठी, खेळता विसरे भूक तहान घर, धरून या कर आणि बळे, हे तो वर्म असे माऊलीचे हाती, तुका म्हणे पाळी तोंडीची या घासे, उदार सर्वस्वे सर्व काळ, हे तो वर्म असे माऊलीचे हाती. मूल सर्वात जास्त सहवासात राहत असेल ते आईच्या सहवासात राहतं. अगदी कित्येक दिवस ते आईच्या कुशीत वाढतं. नंतर रस्त्याने चालताना सुद्धा आईचं बोट धरून त्या मुलाला चालवीत असते. प्रत्येक म्हणजे 6-7 वर्ष लहान असताना हे आईच्याच देखरेखीखाली वाढत असतं आणि प्रत्येक शब्द ना शब्द, प्रत्येक संस्कार आई त्याच्यावर करत असते. आणि ते करत असताना तुकाराम महाराज म्हणतात, पुढीलिया सुखे निंब देता भले. ते मूल जेव्हा वाढत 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 जातं ना, तेव्हा ते जसं वाढत जाईल तसं ते खोडकरपणा असू शकतं, अभ्यास करणार नाही, खेळात रमणार, अशा अनेक लहानपणीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांस असतात, काही अपवाद सोडा. आणि मग आई काय करते की त्याला सुख व्हावं, त्याचं शिक्षण व्हावं, तो आपल्या पायावर उभा राहावा म्हणून काय करते तर ते तुकाराम महाराज सांगतात, पुढीलिया सुखे म्हणजे त्याच्या सुखासाठी निंब देता भले. पहिलंच उदाहरण देऊन टाकलं महाराजांनी की एखाद्या माणसाला जर रोग झाला तर त्याला सुख वाटावं, तो रोग नाहीसा व्हावा म्हणून निंब देता भले, निंबाचा रस म्हणजे निंबाच्या झाडाच्या पाल्याचा रस त्याला दिला पाहिजे. तो कटू असतो, पण तो कटू त्या मुलाला नको असतं, ते घेणार नाही कडू औषध, तरी पण आई त्याला पाजते, कारण त्याचा रोग बरा व्हावा आणि त्याला बरं वाटावं म्हणून कडुलिंब द्यावा लागतो. बहुत वारले होय दुःख, आणि जर का त्याला ते कडुनिंब पाजला नाही, रोग गेला नाही, तर रोग वाढत जाईल, आईला दुःख होईल. दुसरं चरण, हे तो वर्म असे माऊलीचे हाते. हे वर्म आईच्या हातात असते, त्याला कसं वाढवायचं हे जास्त असतं ते आईच्या हातामध्ये असतं. हानी मारी प्रीती हितासाठी, ती वेळ प्रसंगी त्याला हाणते, लाटण्याने मारते आणि त्याच्यावर थोड्या वेळाने प्रीती पण करते. हा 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 हा, हानी मारी प्रीती हितासाठी, कारण त्याच्या हितासाठी ती त्याला मारत असते, हाणीत असते. तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे. आता काय झालं, शिक्षणशास्त्रामध्ये इतका नाजूकपणा आलेला आहे. परवा एक 8 दिवसापूर्वी चॅनलला मुलाबरोबर शिक्षकाने कसं वागावं याच्या संदर्भामध्ये त्याने एक आचारसंहिता एकाने वाचून दाखवली. GR काढला आहे, ती लागू पण केलेली आहे की त्याला खवळायचं नाही, त्याला अपमानास्पद शब्द बोलायचे नाही, त्याची लिस्टच केलेली आहे. त्याला मारायचं तर नाहीच नाही. या सगळ्या गोष्टी त्या शिक्षकाने त्या मुलाबरोबर करायच्या, म्हणजे लाडकं बनवायचं त्याला, असा त्या आचारसंहितेचा अर्थ आहे. भले मोठी आचारसंहिता आहे, त्यातला बरेचसे मुद्दे मला तरी आवडलेले नाहीत. तेव्हा अशी आचारसंहिता केल्यामुळे अगदी हायस्कूलमध्ये अगदी वर्गापर्यंत घातपात मुलं करतायत एकमेकाचा, कोयता गँग काय करतात, मारामारी काय करतात, गटबाजी काय करतात, धिंगाणा काय घालतात, या सगळ्या गोष्टी कशाने होतात तर तिथे शिक्षकाचा धाक नसतो. किती मुलं वर्गात असतात हाही एक प्रश्न आहे. कॉलेजमध्ये तर अतिगंभीर प्रश्न आहे. हे तो वर्म असे माऊलीचे हाती, ते हाणते मारते आणि प्रीतीने त्याच्यावर प्रेम पण करते. त्याच्या हितासाठी या दोन्ही गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे धाकाही पाहिजे आणि प्रेमही पाहिजे, असा त्याचं संतुलन राखलं पाहिजे असं महाराजांना म्हणायचं आहे. तिसरं चरण, खेळता विसरे भूक तहान घर. मुलं एकदा खेळायला गेले, इतका खेळ त्यांना प्रिय असतो ना, बा शाळेतून आले की ते दप्तर खाली टाकतात की लगेच बॅट उचलतात की चालले रस्त्यावर.
तेव्हा तो खेळ इतका प्रिय त्यांना असतो. तर खेळता विसरे भूक तहान घर, खेळ लागला की ते भूक तहान सगळं विसरून जातो. घरी जायचं ते सुद्धा विसरतो. आणि मग बराच वेळ झाल्यानंतर आईचा स्वयंपाक झाल्यानंतर तिला ओढ लागते की अरे बाळ्या आला नाही अजून. आणि मग ती जाते शोधते त्याला आणि धरोनिया कर आणि बळे, त्याला हाताला धरून बळच ओढून आणते. त्या खेळातून त्याला यावंसुद्धा वाटत नाही, इतकं तो खेळामध्ये मग्न झालेला असतो. तो का म्हणे पाळी तोंडीची या घासे, आणि त्या मुलाला इतकं इतकं लाडकेपणाने ते सांभाळ करते. तर पाळी तोंडीच्या घासे, तोंडातला घासातला घास त्याला घालते, चिमणीसारखं त्याला भरवते, स्वतः उपाशी राहील पण त्याला घासातला घास देईल. तरी का उदार सर्वस्वे सर्व काळ, तो का म्हणे तोंडीच्या घासे, तोंडाचा घास भरवते आणि उदार सर्वस्वे सर्व काळ, त्या मुलाविषयी ती उदार असते, सर्वस्व त्या मुलासाठी ते अर्पण करत असते आणि सर्व काळ नेहमी त्याच्यावर लक्ष ठेवून असते. ऐशी कळवळ्याची जाते करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे. असा एक व्हिडिओ आपल्या दुसऱ्या अभंगावर झालेला आहे. तेव्हा हे झाली आई आणि मुलांचं हे आचारसंहिता ही सगळ्यांनी पाळली पाहिजे. तर इथे निंब असं उदाहरण देऊन हा विषय तुकाराम महाराजांनी मांडलेला आहे. आता हे निंबाने किंवा निंबाच्या कडू पाल्याने रोग जातो असं ठिकठिकाणी आलेलं आहे. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, सगळ्या संतांना वनस्पतीशास्त्र किती माहिती होतं यावरून समजतं. ज्ञानेश्वरीतली ओवी बघा. जरे मंत्रेची वैरे मरे तरी का बांधावी कट्यारे, रोग जाय दूध साखरे तरी कडू निंब का पियावा. जरी मंत्रेची वैरी मरे, माऊली म्हणते मंत्राने जर वैरी मेले असते तर कमरेला कट्यार बांधायची काय गरज होती, तरी का बांधावे कट्यारे. रोग जाय दूध साखरे, दूध साखरेने जर रोग गेला असता तरी कडुनिंब का प्यावा, तर कडुनिंब प्यायची गरज भासली नसती. याचा अर्थ असा कडुनिंबाने रोग जातो. लालयेत पंचवर्षाणी दसवर्षाणी ताडयेत, प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्र मित्र वदाचरेत. सुभाषितकार सांगतो लालयेत पंचवर्षाणी, 5 वर्षापर्यंत लहान मुलाचं लालन पालन करावं. 10 वर्षांनी ताडयेत, हजारो वर्षापूर्वीचे सुभाषित आहेत, ऐका. 10 ते 16 वर्षापर्यंत जर ऐकलं नाही त्याने तर मारावं त्याला आणि सरळ मार्गावर चालेल त्याच्यासाठी त्या ताडण करावं असं म्हटलं आहे. हां, प्राप्ते तू 16 वर्षे, आणि ते मूल किंवा मुलगी जेव्हा 16 वर्षाची होईल आणि आपली चप्पल त्याच्या पायात येईल ना, तेव्हा मित्रासारखं त्याच्यावर वागावं. म्हणजे 16 वर्षापर्यंत लालन पालन करणं फार महत्त्वाचं आहे असं सुभाषितकाराचं म्हणणं आहे. तुका म्हणे सत्य सांगे येवो रागे आले ते. सत्य कटू असतं पहा, पण ते हितकारक असतं आणि म्हणून सत्य सांगत चला. चांगलं शिक्षण देण्यासाठी छडी लागी छमछम असं एक गाणं चित्रपटामध्ये आलेलं होतं. तेव्हा दोन्हीही धाकही असला पाहिजे आणि प्रेमही असलं पाहिजे. संतुलन बिघडता कामा नये. अति सर्वत्र वर्जयेत, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होऊ नये एवढी खबरदारी घ्यावी असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी हा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.